स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ठाकरे बंधूंची युती होणार असल्याचं जवळपास स्पष्ट झालं आहे. गेल्या चार महिन्यांपासून उद्धव आणि राज ठाकरे यांच्यात सातत्यानं भेटीगाठी सुरू आहेत. उद्धवसोबत उठणं बसणं सुरू राहणार असं विधान मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी कालच केलं. त्यामुळे दोन्ही पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये युतीत लढणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे. ठाकरे बंधू सोबत आल्यानं महायुती आणि महायुतीमध्ये Shinde सेनेचं महत्त्व अचानक वाढलं आहे. मुंबई महापालिकेत युती करण्यासाठी Shinde सेनेनं महत्त्वाच्या अटी शर्ती ठेवल्याचं कळतंय. नमस्कार, आपण पाहत आहात vishaych khas. तर Shinde सेनेनं भाजपसमोर काय अटी ठेवल्या आहेत ते सविस्तर बघू. तर मंडळी, ठाकरे बंधूंची सर्वाधिक ताकद मुंबईत आहे. पक्षात सर्वात मोठी फूट पडूनही उद्धव यांचे मुंबईत दहा आमदार आणि तीन खासदार आहेत. ठाकरेंचे निम्मे आमदार मुंबईत आहेत. तर दुसरीकडे राज यांच्या मनसेची अवस्था राज्यभरात बिकट असली तरी मुंबईत त्यांना झालेलं मतदान बऱ्यापैकी आहे. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती भाजपसह महायुतीला त्रासदायक ठरू शकते. त्यामुळेच मुंबईत महायुती म्हणून लढायचं हे भाजपनं पक्कं केलं आहे. भाजपला मुंबईत Shinde सेनेची गरज आहे. त्याचा फायदा Shinde सेना ठाण्यात करून घेण्याच्या तयारीत आहे. Shinde सेनेनं दिलेल्या माहितीनुसार ठाणे महापालिकेत भाजपसोबत युती करण्यासाठी पक्ष आग्रही आहे. मुंबईत सहकार्य हवं असेल तर ठाण्यात आमच्यासाठी अधिकाधिक जागा सोडा, यासाठी Shinde सेना आग्रही आहे. तर भाजपच्या गोटात वेगळा विचार सुरू आहे. ठाणे आणि पुण्यात स्वबळावर लढण्याचा भाजपचा मानस आहे. स्थानिक नेते कार्यकर्त्यांची तशी मागणी आहे. मुंबईत युती हवी असेल तर शिवसेनेकडून सहकार्य मिळेल तर ठाण्यातही युती करा आणि आम्हाला अधिकाधिक जागा द्या, असा प्रयत्न शिवसेनेचा आहे. मुंबईत ठाकरे बंधूंना टक्कर देण्यासाठी भाजपसाठी Shinde सेनेची साथ गरजेची आहे. मुंबईत शिवसेनेची काही प्रमाणात ताकद आहे. शहरात त्यांचे सहा आमदार आहेत. दोन हजार सतरामध्ये निवडून आलेले शिवसेनेचे निम्मे नगरसेवक आता शिंदेंसोबत आहेत. ठाण्यात दोन हजार सतरामध्ये शिवसेना आणि भाजप यांच्यात लढत झाली होती. दोन्ही पक्ष स्वबळावर लढले होते. शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेनेनं सदुसष्ट जागा जिंकत एक हाती सत्ता आणली होती, तर भाजपला तेवीस जागावर समाधान मानावं लागलं होतं. ठाण्यातील बहुतांश पक्ष संघटना शिंदेंसोबत आहे. त्यामुळे ठाणे महानगरपालिकेसाठी युती करताना Shinde सेना अधिकाधिक जागासाठी आग्रही आहे असं समजतंय.